हो आज करून हो घर सुरू करूया प्रचाराची आज सांगता होत आहे अर्ज भरल्यापासून प्रचाराच्या सांगतेपर्यंत लोकांचा सा उत्स्फूर्त प्रतिसाद मला मिळत आहे आपण सर्वांनी बघितलं असाल प्रचाराच्या उमेदवारी अर्ज भरताना ज्या संख्येने लोक होते त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सभेला लोक होते सुषमा अंधारे असू दे कालची आदित्य ठाकरे यांची सभा असू दे या सगळ्या सभेना लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता आणि सामान्य माणसं साठी जे मी काम केलं गेले दहा वर्षात तो प्रतिसाद निवडणुकीमध्ये प्रचारात होताच आणि तो वीस तारीखच्या निवडणुकीच्या मतदानात सुद्धा आपल्याला सर्वांना दिसेल मी दहा वर्षात केलेलं काम हे लोकांसमोर घेऊन गेलो त्या भी भी लो, आहे त्याचबरोबर येणाऱ्या पाच वर्षामध्ये महाविकास आघाडीचं सरकार राज्यात येणार आहे आणि त्यामध्ये मी काय काम करू शकतो हे सुद्धा लोकांपर्यंत देण्यामध्ये मी यशस्वी झालेलो आहे त्याचबरोबर आपण पाहिलं की विरोधी पक्षाचे उमेदवार प्रचाराच्या या धामधुमीत काही बोललेच नाही कारण नंतर कळलं की त्यांना बोललो का म्हणून सांगितलं आणि असा स्वतःच्या बोलण्यावर ताबा नसलेला उमेदवार लोकांना पाहिजे की काय हा प्रश्न आता मतदार त्याचं उत्तर मतदार वीस तारीखला ठरवतील कारण जो उमेदवार स्वतः काय बोललाच नाही कारण तो बोलला की वाद निर्माण होतात असं त्यांच्या जे त्यांचे राजकीय सल्लागार असतील वडील असतील यांनी सांगितल्यामुळे ते काही बोललेच नाहीत आणि त्यामुळे असा उमेदवार लोकांसमोर पाच वर्ष कसं काय टिकणार हे लोकांनी आधीच ओळखलेलं आहे त्यामुळे लोक त्यांना मतदान करण्याचा असा माझा विश्वास आहे त्याचबरोबर लोकांना घराणेशाहीचा सुद्धा मुद्दा पडलेला आहे कारण नारायण आपल्या मुलांनाच प्रमोट करण्यासाठी ही निवडणूक लढवत आहेत याआधी त्यांचे जे कार्यकर्ते होते त्यांना जी आश्वासनं दिली होती त्या लोकांना त्यांनी आश्वासनं त्यांना मात्र त्यांचा प्रचार करायलाच लावला म्हणजे पहिल्यांदा आपला प्रचार लावला आणि आता आपल्या मुलांचा प्रचार करायला लावला आहे त्यामुळे ही घराणेशाही सुद्धा लोकांना पसंत होणार नाही त्याचबरोबर राणे मात्र दारोदार फिरत आहेत आणि निश्चितपणे मी आमदार म्हणून जे काम केलं आहे त्याम त्यामुळेच राणेंना दारोदारी फिरायला लागलं त्याचबरोबर मुख्यमंत्री असतील किंवा इतर मंत्री असतील यांनी सुद्धा या कोकणासाठी काही केलं नाही म्हणून त्यांच्या सभेला लोक उठायला लागले आणि खरं तर आपण असाल की मुख्यमंत्री शिंदे जेव्हा उडाहात आले तेव्हा लोक उठायला लागले त्यामुळे त्यांची हिंमत झाली नाही की गेल्या महिन्याभरामध्ये एकही जाहीर सभा या मतदारसंघामध्ये ते घेऊ शकले नाहीत जे काय मेळावे झाले ते त्यांच्या म्हणजे जाहीर करू शकले नाही आणि त्यामुळे माझा विजय निश्चित आहे आणि जनतेने मला दोनदा आमदार केलेला आहे ह्यावेळी सुद्धा जनतेला मी विनंती करतो की मला त्यांनी सहकार्य करावं हे ऋण मी त्यांचं कामातनं फेडण्याचा निश्चित प्रयत्न करेन आज ही घराणीशाही ठोकशाही ही आपल्याला या निवडणुकीमध्ये काढायची आहे त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये चांगला विकास या दोन्ही तालुक्यात आपल्याला करायचा आहे आज पत्रकार मित्रांनी सुद्धा मला महिनाभरामध्ये जे सहकार्य केलं त्याबद्दल सुद्धा तुमचा आभारी आहे म्हणतात की माणगाव तर माणगाव फरायचे जे प्रश्न होते ते नारायण राणे सोडवत आले नाही सत्य आहे आणि त्यामुळे आमच्या जाहीर सभा झाल्या आणि राणेंचे मेळावे झाले आणि त्याच्या मेळाव्याला किती लोक हो लो होते आणि आमच्या सभेला किती लोक होते हे लोकांनी बघितलेलं आहे त्यामुळे मानगाव खोरी असले किंवा कुडाळा जालोप असले हा शिवसेनेचाच बाले किल्ला आणि शिवसेनेचा राहणार आहे खर तर राणेंनी विधिमंडळात खरं तर राणे ज्येष्ठ सदस्य या राज्यातील आहेत त्यांना महा दिसत की विधिमंडळात जे प्रश्न आला त्याचा दर वर्षी आलेख होतो आणि मी बा खरं तर हा अहवाल प्रसिद्ध झाला त्या अहवालामध्ये या दोन में में तीन नहीं नहीं। या तीन मतदारसंघ म्हणजे जिल्ह्यामध्ये तीन मतदारसंघ असलेल्या किंवा कोकणामधील नऊ मतदारसंघ असलेल्या वैभव नाईक हे सर्वाधिक प्रश्न वैभव नाईकांनी या दोन जिल्ह्यामध्ये मांडलेले आहेत आणि त्याची आकडेवारी स्पष्टपणे विधिमंडळाने जाहीर केलेली आहे आणि मी जे बोललोय ते आपण विधिमंडळात बघितलं असेल उलट निलेश राणे सुद्धा खासदार होते त्यांनी पाच वर्षातला एक तरी प्रश्न दाखवावा पाच वर्षामध्ये ते किती वेळा बोललेत मी जे बोललो हे टीव्हीवर आहे मोबाईलला आहे सोशल मीडियाला आहे विधिमंडळाच्या रेकॉर्डला आहे आणि जे आरोप करतायत सातत्याने मी त्या आरोपावर मी काय बोलणार नाही कारण मी बोललो हे लोकांसमोर आहे परंतु त्यांचे मुलगे काय बोलले हे माझं त्यांनी दाखवावं मी राणेंना विनंती करेन की आपण एकत्र पेट्रोलिंग करूया आणि कोणालाच पैसे वाटायला देऊया नको आम्ही पैसे वाटतच नाही परंतु मी जर त्यांच्याबरोबर याल यायला तयार रात्रभर कारण राणेच पैसे वाटणार आहेत त्यामुळे कालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काय झालं ते आपण बघितलं असाल त्यामुळे राणे पेट्रोल असेल तर राणेबरोबर मी यायला तयार आहे शिवसेनेची फक्त आमदार खरं जर शिवसेना संपवलं म्हणून काही लोकांनी सांगितलं होतं त्याच शिवसेना संपवल्याना काय झालं ते आपण बघितलं आज बाळासाहेबांच्या डोळ्यात अश्रू आणले त्या राणींना याच लोकांनी कोकणातल्या लोकांनी पराभूत केलं आणि आज बाळासाहेबांबद्दल जे काय बोलले आणि आज बाळासाहेबांचा फोटो लावून जे मत मागतायत त्यांचा राजकीय राजकीय फायद्यासाठी कसा बाळासाहेबांचा फोटो वापरतायत हे लोकांना कळलेलं आहे आणि त्यामुळे बाळासाहेबांवर बोलणाऱ्यांची आज वेळ आलेली आहे की बाळासाहेबांवर जे अपशब्द बोलले त्यांचा या निवडणुकीमध्ये कोकणातील जनता हिशोब चुकता करेल नाही आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे लोकसभेला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या एकतीस जागा आल्या आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कसा प्रतिसाद मिळतोय हा संपूर्ण जनतेला माहिती आहे त्यामुळे कोणी काय म्हटलं तर महाविकास आघाडीची सत्ता उद्धव बाळासाहेब ठाकरे खाली या राज्यामध्ये येईल खर तर मी आता शेवटी एकच आवाहन आपल्याला करेल की या निवडणुकीमध्ये मी उभा आहे आणि माझ्यासमोर जे उमेदवार आहेत ते सुद्धा खासदार होते ते सुद्धा सत्तेर होते त्यांच्या वडील सुद्धा केंद्रीय मंत्री होते आणि आमदार म्हणून वैभव नाही गेले दहा वर्ष होते माझी लोकांना एवढीच विनंती आहे की दहा वर्षातल्या कामाची तुम्ही तुलना करा मी किती सुखदुखात सहभागी झालो आणि ते किती सुखदुःखात सहभागी झाले मी या मतदारसंघामध्ये किती वेळ दिला मी या मतदारसंघातील काय कामं केलीत आणि त्यांनी काय कामं केलीत जर मी योग्य असेल तर मला या ठिकाणी लोकांनी सहकार्य करावं लोकांचं तुम हे ऋण मी निश्चित कामात न केली माझं दोन नंबरला मशाले चिन्ह आहे हे मशाले चिन्ह या ठिकाणी आपण बटन दाबून मला निवडून द्या असं या कुडाळ मालवण मतदारसंघातील जनतेला माझं आव्हान आहे जय हिंद जय महाराष्ट्र ओके हे पेट्रोलिंग करूया रेदार टाका आमदार अविभन राणे पेट्रोलिंग करण्यास तयार बरोबर ना